नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर EPFOबद्दल आज महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. आजची EPFOबद्दल असलेली महत्त्वाची अपडेट सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची महत्त्वाची अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूया. तर इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत मोठी अपडेट. तर इथे बघा सविस्तरपणे, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPF ही पगारदारांसाठी सेवानिवृत्ती बचत योजना आहे. या खात्याच्या व्यवस्थापनाचे काम कर्मचारी भविष्य निधी संघटनेकडून केले जात आहे. करणारे बहुतांश कर्मचारी EPFOचे सदस्य आहेत. कर्मचाऱ्यांची निवृत्ती लक्षात घेऊन EPFची रचना करण्यात आली आहे, जेणेकरून नॉन वर्किंग वर्षांमध्ये आर्थिक सुरक्षा देता येईल. या खात्यात कर्मचारी आणि नियोक्ता दोघांच्याही म्हणजेच कर्मचारी ज्या संस्थेत काम करतो त्या संस्थेच्या बेसिक आणि महागाई भत्त्याच्या म्हणजेच DA 24% रक्कम जमा केली जाते. दरवर्षी सरकार या EPF खात्यात जमा रकमेवर व्याज निश्चित करते. सध्या यावरील व्याजदर वार्षिक 8.25% आहे. तर पुढे बघा, गरज नसल्यास EPFचे पैसे काढणे टाळा. तर या योजनेत शिस्तबद्ध गुंतवणुकीच्या माध्यमातून तुम्ही निवृत्तीसाठी मोठा फंड तयार करू शकता. EPFOच्या नियमानुसार गरज पडल्यास EPF खात्यातून अंशतः पैसे काढता येतात, पण EPFचे पैसे वेळोवेळी न काढता निवृत्तीपर्यंत ठेवले तर चांगला फंड तयार होऊ शकतो. सदस्य कर्मचाऱ्याला पगारांच्या 12% रक्कम द्यावी लागते. तर इथे बघा, EPF खात्यांसाठी कर्मचाऱ्याला आपला मूळ पगार आणि महागाई भत्ता यांची सांगड घालून केलेल्या पगारांच्या 12% रक्कम द्यावी लागते. हेच योगदान कंपनी किंवा नियोक्ता देखील त्यांच्या वतीने देतात. कंपनीचे 8.33% योगदान EPS म्हणजेच पेन्शन फंडात जाते, तर EPFमध्ये कंपनीचे योगदान केवळ 3.67% आहे. व्याज कसे वाढते ते आपण इथे बघूया. 20,000 बेसिक पगार प्लस DA, तर मूळ वेतन प्लस महागाई भत्ता 20,000 रुपये. EPFमध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान किती? 20,000 रुपये असेल तर त्याच्या 12% व्याज म्हणजे 2,400 रुपये. EPFमध्ये कंपनीचे योगदान 20,000 रुपये, तर त्याच्यामध्ये 3.67% व्याजदर तर 730 रुपये महिन्याला. EPSमध्ये कंपनीचे योगदान 20,000 रुपये असेल तर त्याला व्याजदर 8.33% म्हणजेच 1,666 रुपये दरमहा. तर दरमहा EPF खात्यात योगदान 2,400 प्लस 730 बरोबर 3,130 रुपये असे हे दरमहा मिळणारा महागाई भत्ता ही रक्कम दरमहा EPF खात्यात जमा केली जाईल आणि विहित व्याजदर खात्यात जमा केले जाईल. 8.25% वार्षिक व्याजदरानुसार दरमहा 0.68% दराने व्याज मिळणार असेल तर ते आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी जमा होईल. तर EPFचं कॅल्क्युलेटर आपण इथे बघूयात. बेसिक सॅलरी 20,000 रुपयेवरती ते आपण इथे सविस्तरपणे बघूया. कर्मचाऱ्यांचे वय 25 वर्षे आणि सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे. बेसिक सॅलरी प्लस DA 20,000 रुपये. त्यामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान 12% असायला हवे, तर कंपनीचे योगदान 3.67% असेल. वार्षिक वाढीचा अंदाज 5%. EPFवरील व्याज 8.25% वार्षिक, तर एकूण योगदान 36,04,312 रुपये होईल. तर त्यामध्ये निवृत्तीनंतरचा निधी टोटली 1,44,83,861 रुपये इतके होतील, म्हणजेच अंदाजे 1.45 कोटी रुपये. तर यामध्ये एकूण व्याज लाभ 1,08,79,508 रुपये इतके होईल. त्याप्रमाणे EPF calculator 30,000 रुपये बेसिक सॅलरीवरून आपण पाहूयात. तर यामध्ये कर्मचाऱ्यांचे वय 25 वर्षे, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे, basic salary plus DA totally 30,000 रुपये. त्यामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान 12% असेल आणि कंपनीचे योगदान 3.67% असेल. तर वार्षिक वाढीचा अंदाज 5%. तर EPFवरील व्याज 8.25% वार्षिक आणि टोटली योगदान यामध्ये असे होणार आहे की 54,06,168 रुपये इतके. तर त्यामध्ये निवृत्तीनंतरचा निधी 2,17,24,737 रुपये इतके होईल. तर टोटली अंदाजे 2.17 कोटी रुपये इतके. तर यामध्ये एकूण व्याज लाभ किती आहेत? 1,63,18,569 रुपये इतके होईल. तर हा झाला कर्मचाऱ्यांच्या 25,000 आणि 30,000 सॅलरीवरून कॅल्क्युलेटर. तर ही झाली आजची महत्त्वाची अपडेट. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.